दिव्यांग बांधव देखील आपल्यासोबत आहे. त्यांचे प्रश्न अगदी 2 मिनिटात अजितदादांनी सोडवले. नेमकं काय प्रकरण होतं त्यांचं ते त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा, काय नाव तुमचं, कुठून तुम्ही आलात आणि नेमकं काय प्रश्न होते तुमचे, कशा पद्धतीने मार्गी लागले?
मी सुरेंद्र विठ्ठल इप्ते, राहायला मी पिंपरी चिंचवडमधील भोसरी या ठिकाणी राहतो आणि गेले 10 वर्षापूर्वी माझी ॲक्सिडेंटमध्ये दृष्टी गमावली होती. त्यानंतर मला असं कळलं की संजय गांधी निराधार योजनेमधनं दिव्यांगांसाठी पेन्शन योजना लागू होते, म्हणून मी निगडीच्या तहसील कार्यालयामध्ये शेळके मॅडम व निकम मॅडम यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी मला सहकार्य करून माझा फॉर्म भरून घेतला आणि त्यानंतर भीमाशंकर बनसोडे म्हणून मामलेदार आहेत पुण्यामध्ये, त्यांनी देखील सहकार्य केल्यामुळे मला आज अजितदादांच्या कार्यक्रमासाठी त्यांनी उपस्थित राहण्याचं निमंत्रण दिलं. यानंतर मी जेव्हा इथं अजितदादांचा जिथे उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा यांचा इथे जो जनता दरबार भरलेला आहे या ठिकाणी मी आलो. आल्यानंतर मला उपमुख्यमंत्री साहेबांची जी टीम आहे, त्यांचा जो ग्रुप आहे, त्यांनी मला अवघ्या 2च मिनिटात डायरेक्ट उपमुख्यमंत्री साहेबांपर्यंत, दादांपर्यंत माझी समक्ष भेट घालून दिली. आणि त्यानंतर दादांनी मला विचारलं, बाळा तुझं काम काय? मी म्हटलं दादा असं असं माझं काम आहे. ते म्हटले तुझं काम झालं. एवढं फास्ट काम झालं हे ऐकून मला माझा स्वतःवरच विश्वास बसला नाही की उपमुख्यमंत्री सारखे व्यक्ती माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला लगेचच म्हणते 2 मिनिटात तुझं काम झालं. ही जी त्यांची काम करण्याची पद्धत जी आहे, मी टीव्हीवर ऐकून होतो, बऱ्याच दिवसापासून ऐकून होतो, परंतु मी आज त्याचा स्वतः अनुभव घेतला. त्यामुळं मला दादांविषयी खूप पहिल्यापासूनच एक आवड आणि जिव्हाळा होता पवार कुटुंबियांसोबत. आणि मी फक्त एवढीच माझ्या मनातर्फे मी इच्छा व्यक्त करतो की दादांनी 4 वेळा उपमुख्यमंत्रीपद भोगले, आता त्यांनी मुख्यमंत्री व्हावं. हे मी जरी कुठल्या पक्षाचा, मी राष्ट्रवादी पक्षाचा नाहीये, मी कट्टर शिवसैनिक आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचा, परंतु माझी इच्छा आहे पक्षाच्या पलीकडे एक माझं प्रामाणिक मत आहे, जसं उद्धव साहेबांनी 2.5 वर्षामध्ये काम केलं तशाच पद्धतीने अजितदादांची पण काम करण्याची पद्धत आहे आणि अजितदादांनी एकदा तरी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवावं अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे.
तुमचा जो पेन्शनचा विषय होता, साधारण किती रुपयांची ते पेन्शन होती आणि ते काय म्हणजे आता दादांना भेटलं, दादा म्हटलं तुमचं काम झालं, मग काय अपेक्षा आहेत तुम्हाला, आणखी काय असेल तुमचं?
पेन्शनची जी रक्कम आहे ही 1500 रुपये आहे असं कळलं, परंतु मध्यंतरी बच्चू कडू यांनी एक आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये त्यांनी सांगितलं की 1500 वरनं ती 2500 करण्यात येईल असं महाराष्ट्र शासनाला त्यांनी GR काढलेला आहे असं मला कळलंय. तर माझी विनंती एवढीच आहे की जी काय 2500 पेन्शन आहे ती लवकरात लवकर लागू करावी आणि सर्व दिव्यांग बांधवांना लवकरात लवकर मिळावी. आणि माझी दुसरी अपेक्षा मी दादांनाही बोलून दाखवली की मला माझ्या उदरनिर्वाहासाठी आता मला जॉब नाहीये, काम नाहीये, माझी हालाकीची परिस्थिती आहे, तर मला रोजीरोटीसाठी एखादा स्टॉल मिळवून द्यावा 10 बाय 10चा तरी. तर दादांनी लगेच तिथे आयुक्तांसमोर सांगितलं आणि आयुक्त पण म्हटले तुम्हाला आम्ही एक स्टॉल मिळवून देऊ.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त म्हटले.
पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त म्हटले की तुम्हाला आम्ही आकुर्डीमध्ये स्टॉल मिळवून देऊ. परंतु माझी विनंती त्यांना अशी आहे की मी राहायला भोसरीला आहे, मी दृष्टीहीन आहे, मला भोसरीमध्ये स्टॉल मिळावा अशी मी त्यांना विनंती करेन.
निश्चित आपण पाहतोय ह्या दादांचा प्रश्न जो आहे तो सुटलेला आहे. पेन्शनचा विषय होता आणि 2च मिनिटात अजितदादांनी सांगितलं तुझं काम झालं. खरं तर त्यांनी स्वतः बोलून दाखवलं, ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कट्टर कार्यकर्ते आहेत आणि ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे 2.5 वर्ष मुख्यमंत्री झाले, त्यांनी जशा पद्धतीने काम केलं त्याच पद्धतीने अजितदादांना देखील संधी मिळावी आणि जे आहे जनतेचं कल्याण करावं. आम्ही देखील अपेक्षा करतो की तुमचं काम लवकरात लवकर मार्ग लागेल आणि तुम्हाला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.